जिवंत बाळाला मृत दाखवल्याचा धक्कादायक प्रकार जिल्हा रुग्णालयात समोर आलाय. जिल्हा रुग्णालयाचा अजब कारभार सध्या काही ना काही विषयांवरून समोर येत आहे. ही बातमी आहे नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातील. नाशिकचं जिल्हा रुग्णालय हे नेहमीच कुठल्या ना कुठल्या विषयावरून चर्चेत असतं. रुग्णालयातील एका नवजात जिवंत बाळाला डॉक्टरांनी थेट मृत घोषित केल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच समोर आला. गुरुवारी जिल्हा रुग्णालयात प्रसूती कक्षात हिरवाडीमधील महिलेने एका नवजात अर्भकाला जन्म दिला. त्यानंतर प्रसूती झालेल्या अर्भकाला नवजात अर्भक कक्षात तपासणीसाठी नेण्यात आले. मात्र या कक्षातील डॉक्टरांनी अर्भकाला मृत घोषित करत रॅपरमध्ये गुंडाळून पालकांच्या ताब्यात दिलं. बाळाला लेबर कक्षात प्रसूत मातेकडे देण्यात आलं. रात्रपाळीची परिचारिका सकाळी कर्तव्यावर आलेल्या दुसऱ्या परिचारिकेकडे काम सुपूर्त करताना तिला बाळाची हालचाल लक्षात आली आणि बाळ जिवंत असल्याचं समजलं. त्यानंतर बाळावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणी रुग्णालय प्रशासनाने चौकशी करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. जिल्हा रुग्णालयात नाशिक जिल्ह्यातील सर्वसामान्य लोक उपचार घेतात. मात्र या ठिकाणी असे प्रकार घडत असेल तर जिल्हा रुग्णालयात उपचार घ्यावेत की नाही यावर देखील सर्वसामान्य नाशिककरांमध्ये साशंकता निर्माण होत चालली आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.